तर मंडळी
एक मराठा लाख मराठा.
तर मंडळींनो, आता आपण आहेत सणसवाडी या ठिकाणी. तर आपल्याला बीडवरून आलेले आपले मराठा बांधव भेटलेले आहेत. तर हे चलो मुंबई या वारीमध्ये आंदोलनासाठी जरांगे पाटलांना साथ देण्यासाठी निघालेले आहेत. तर यांच्या काय ज्या भावना आहेत ह्या आपण समक्ष त्यांनाच विचारून घेऊया. दादा, तुम्हाला काय वाटतं, हे आरक्षण भेटेल की काय?
हो, भेटलंच पाहिजे.
का भेटलं पाहिजे आरक्षण?
हा,
का भेटलं पाहिजे आरक्षण?
हो, गरज आहे आम्हाला. तुम्हाला वाटतं का सगळे श्रीमंत आहेत यात?
नाही ना, नाही नाही.
हा, मग भेटलंच पाहिजे आरक्षण.
मग तुम्ही आता आलेत कुठून?
बीड, शिरूर कासार, जिल्हा बीड, इगनवाडी.
बीड म्हणजे हा, आता तुम्ही किती लोक आलेले आहेत तुमच्या गावामधून?
आम्ही पंधरा लोक आलो.
मग तुमचे संपूर्ण राहण्याची जाण्याची व्यवस्था कशी केली?
आमची स्वतः केलेली आहे, स्वतः खाण्यापिण्यासहित.
स्वतः केलेली आहे. बरं, आता आज आज तुमचा कितवा दिवस आहे?
आमचा आज चौथा दिवस
मग चौथ्या दिवसामध्ये रस्त्यामध्ये तुम्हाला काय जेवणाची व्यवस्था लोकांनी,
तिसरा. कुठलीही अडचण नाही आली आम्हाला. आमचं घरचं काहीच काढायची गरज नाही पडली आम्हाला.
म्हणजे जे रस्त्याने मराठा बांधव तुम्हाला,
कोणी का व्हायना, जे दिले कोणताही समाज असो, ज्या लोकांनी दिलं असेल ते घेतले आम्ही.
बरोबर, मराठा बांधवासोबत आपल्याला इतर बांधवांनी पण सहकार्य केलेलं आहे.
को बांधवांनी त्या सहकार्य केले. हो हो, आहे ना, आम्ही पाहतोच ना.
तर तुम्हाला काय वाटतं, मुंबईमध्ये गेल्यानंतर किती दिवसांनी आरक्षण भेटू शकतं?
ए असं आता काय सांगता येत नाही आम्हाला आता ना. आम्ही काय थोडे इतके लेवलचे नाहीत ना,
मग मग आता तुम्हाला तिथं थांबायचीच जर वेळ आली तर मग नाही ना, तुम्ही किती दिवस थांबू शकता?
तर आम्ही आमचं साहित्य संघ घेतलंय. आम्ही महिनाभर बी थांबू शकतो.
आणि मग घरची व्यवस्था काय कशी काय मग आपलं?
आम्ही आम्ही त्या पद्धतीने आलोत आता.
मग आता घरी आपल्याकडं लोक आहेत बाकी व्यवस्था पाहायला.
हो, समजा आम्ही समजा घरातून एक एक दोन दोन लोक आलो.
हां, तर आत्ता तुम्हाला मुंबईला पोहोचायला अजून किती दिवस लागणार?
हा, आता आम्ही सव्वीसला तर पाऊस पोहोचतोय ना आझाद मैदानावर.
हां हां. तर मग तुम्ही काय सांगताय, जरांगे पाटलांच्या या लढ्याला यश भेटलंच पाहिजे, बरोबर?
हो, भेटलंच पाहिजे.
आणि समजा जर ह्या लढ्याला जर यश भेटलं तर जरांगे पाटलांची काय राजकीय वाटचाल असेल का?
जाणारच नाहीत मागं.
नाही
का बरं, तुम्हाला काय वाटतं राजकारणात जाऊ नये?
जाहीर केलंय मी नाही आहे म्हणून. आणि मग इतके लोक आम्ही का आलो संघ?
म्हणजे Manoj jarange patil साहेब एक हा राजकीय चेहरा नसून मराठा बांधवांसाठी आणि बाकीच्या सर्व समाजांसाठी एक नवीन नेतृत्व उभं राहतंय.
आमच्यासाठी देव आहे सध्या तर, राजकारण सोडता.
तर त्यांना आपण सगळे सपोर्ट करतोय.
बाकीच्या समाजाने आम्हाला सहकार्य करावं एवढी आमची विनंती आहे.
तुम्ही काय म्हणाल काका, तुमचं काय म्हणणं आहे?
मग आरक्षण मिळावं.
हा, मिळाल्याशिवाय आम्ही जाऊ शकत नाही.
तर मित्रांनो, आपल्यासोबत होते बीडचे हे मराठा बांधव, तर यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. तर मध्यंतरी आपण असं पण ऐकलं की आपले एक मंत्री जे आहेत भुजबळ यांनी ह्या आरक्षणाला बराच असा विरोध केला.
ते हाय लेवलचं आम्हाला घेणं देणं नाहीये, आम्हाला आमच्या आरक्षणाशी मतलब आहे.
हा, आम्हाला बाकीचं काय.
म्हणजे तुमचा हा जो न्यायालयीन लढा आहे किंवा कायद्याच्या चाकोरीत राहणारा हा लढा आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला यश येईल याची तुम्हाला ठाम खात्री आहे.
हा हा, खात्री आहे आणि आम्ही आता हटणार नाही.
हा, आम्ही मागे जाऊ शकत नाही तर
मग आता तुम्ही सगळे घरून आणलेले,
आम्ही हे पहा, तुम्ही प्रत्येक गाडीवर बघा काय ती, हे गाडी बघा तुम्ही चेक करून, ह्याच्यात काय काय आलं ते बघा, सगळं गॅस पाणी सगळं.
सगळे माल आणले.
हा, तसं महा आमचं एकट्यावर जाऊ नका तुम्ही, पूर्ण गाड्या चेक करा.
तर अ, मित्रांनो, आप अ, आपल्यासोबत अ, हे जे मराठा आंदोलक होते यांनी यांच्या भावना आपल्यासमोर व्यक्त केल्या.
कडाया सहित आलो घेऊन आम्ही स्वतः.
तर अ, यांना लवकरात लवकर आरक्षण भेटावा हीच अ, आपल्या सर्वांच्या वतीने यांना स आपण शुभेच्छा देऊया.
ठीक आहे, आभारी.